आलेले दोन्ही परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, मित्र परिवार आणि अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर आणि माता पिता भगिनी, आपल्या या दोन्ही परिवाराच्या वतीनं मी सहर्षाने स्वागत करतो. आणि आपण संध्याकाळी विवाहबद्ध होणाऱ्या नवदाम्पत्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि आलेल्या सर्व पै पाहुण्यांचे पुनश्च या दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्षाने स्वागत करतो.
परिवार आणि साकोरे परिवार या दोन्ही परिवारांना आपल्या जे प्रेमाचं आग्रहाचं असं निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार, व्यवसाय, वारकरी संप्रदाय सर्व क्षेत्रातील मान्यवर असतील, तसेच दोन्ही परिवारांचे आप्तेष्ट मित्र म्हणजे सगळे सोयरे पाहुणे, विशेषतः बहुसंख्येने असणारे माझ्या माता भगिनी असतील, आपण सर्वच बहुसंख्येने उपस्थित राहिला. प्रथमतः या दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. संयोजकांनी दोन्ही परिवाराच्या वतीने सर्वांचे स्वागत केलेले आहे. तरीही माझ्या चुकीने कोणाचं नाव उल्लेख राहिला असेल तर या दोन्ही परिवाराचा एक घटक या नात्याने आपली दिलगिरी व्यक्त करते व पुनश्च स्वागत करते. सायंकाळी गोधडी मुहूर्ता विवाहबद्ध होणाऱ्या या दोन्ही वधूवरांचे वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, चांगले आरोग्यमय, आनंदमय जावो अशी भैरवनाथचरणी प्रार्थना करते. त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने, विशेषतः माझ्या माता भगिनींच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देत असताना कांदा सौख्य वरेल अशी ॲडव्हान्स स्वरूपाच्या सदिच्छा व्यक्त करते व या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
वधूवरांचं औक्षण करण्यासाठी आशाताई लोखंडे आपणास विनंती, आपण मंचावर यायचे. दरम्यान शांभवी पंडित, प्रमिलाताई सातव आपणासही विनंती, मंचावर यायचे. दरम्यानच्या काळामध्ये शिवसेना शाखा प्रमुख सन्माननीय महेश शेठ कदम, तुकाराम शेठ दरेकर, उदय शेठ, हृदय शेठ काळे, भाऊसाहेब गवारे, जीवनरावजी विधाते आपलंही शुभागमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. आशाताई लोखंडे आणि प्रमिलाताई सातव या दोन्ही भगिनींना विनंती, वधूवरांचं औक्षण करण्यासाठी मंचावर यायचं आहे. यानंतर वधू यानंतर या नवविवाहित दाम्पत्यांना ॲडव्हान्स स्वरूपाच्या शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी खेड तालुक्यातील ज्येष्ठ नेतृत्व, खेड तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय तुकाराम शेठ वाहिले आपणास विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. आणि त्यानंतर सर्वांच्या वतीनं
हरगुडे, संदीपरावजी कोसुरे, देवरावजी खराबी, तुषाररावजी तांबे, दीपकरावजी तांबे, त्रिवेंजी खराबी आणि रमेशरावजी मुळे सर्वच पाहुण्यांच्या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत.
परिवाराच्या वतीनं आणि साकोरे परिवाराच्या वतीनं आपण जे निमंत्रणाचा स्वीकार केला आणि विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, कला, क्रीडा विविध क्षेत्रात काम करणारी सर्व मान्यवर मंडळी, आज या दोन्ही परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे.
मित्र परिवार आणि उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या माझ्या माता भगिनी, आपलं सर्वांचं या ठिकाणी हरगुडे आणि साकोरे या उभय परिवाराच्या वतीनं मनापासून मनोमन स्वागत करतो. हा हरगुडे परिवार हा माझ्या घरातलं या ठिकाणी लग्न आहे. आमच्या चुलते आदरणीय हरिभक्त परायण विष्णुअण्णा माधव हरगुडे, ते आप्पासाहेब विष्णुअण्णा हरगुडे यांची सुकन्या आणि त्याच तोलामोलाचा केंदूरगावचा साकोरे परिवारातील परिवारातील चिरंजीव यांचा विवाह संध्याकाळी गोरज मुहूर्तावर संपन्न होणार आहे. आणि याविषयी आपल्याला सविस्तर माहिती आमचे पाहुणे त्या ठिकाणी सर्वांना देणार, कारण साहेब नात्यागोत्याची सर्व माहिती त्या ठिकाणी वहिले साहेबांकडे असते, म्हणून त्यांना जास्त मनापासून मनपूर्वक स्वागत करतो.
शुभाशीर्वाद देतो आणि मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो.
सौभाग्यवती त्या ठिकाणी आपणास विनंती आहे, मंचावर यायचे. दरम्यानच्या काळामध्ये चेअरमन गुलाबरावजी ताटे, राजाजी ताटे, दत्तात्रय सातव, देवदासजी लोखंडे, रवींद्र गायकवाड, सुधाकरराव कायगुडे, मंडल गारगोटे, अमरशेठ भोसले, गणेश शेठ सातव, संतोषरावजी ताटे, समीर शेठ कानडे, संतोषरावजी गायकवाड, भाऊसाहेबजी झेंडे, प्रगतशील शेतकरी, प्रसिद्ध बैलगाडा मालक, नवनाथ शेठ कांबळे चेअरमन, सर्व पाहुण्यांच्या मान्यवरांचं उभय परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. दरम्यानच्या काळामध्ये दादाभाऊ शेठ कॅनन पाटलांचं शुभागमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत. उद्योजक सचिन शेठ कॅनडे पाटलांचं शुभागमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध काही सोसायटीचे विद्यमान चेअरमन दिगंबर अण्णा हरगुडे आपण उपस्थित राहिलात. आपल्या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे उद्योगपती सुनील भाऊ दरेकर आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत.
दरम्यानच्या दरम्यानच्या काळामध्ये राजू काका जाधव आपले शुभागमन, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
त्या ठिकाणी स्टेजवरती नवनिवृत्त औक्षण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. नम्र विनंती आहे, सर्वांना सामूहिक नमस्कार करायचा आहे. तदनंतर या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे बालमित्र चिरंजीव प्रकाश आपल्या या ठिकाणी हरगुडे परिवाराच्या वतीने संपूर्ण प्रोत्साहन देऊन यथोचित असा मान सन्मान होता. आनंदरावजी पेंढे आपण उपस्थित राहिलात. आपल्या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण या
साखरपुड्याचा गोड कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. या साखरपुड्यासाठी उपस्थित असलेले सर्व पै पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट सगळे सोयरे, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांप्रदायिक, विशेषतः बहुसंख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिला माता भगिनी, आपणा सर्वांचं या दोन्ही उभय परिवाराच्या स्वागत करतो. आणि संध्याकाळच्या गोरस मुहूर्तावरती विवाहबद्ध होणाऱ्या नववधूवरांना आपणा सर्वांच्या वतीने सदिच्छा, शुभेच्छा आणि आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार माऊलीआबा कटके यांच्या वतीने.
विनंती आहे व्यासपीठावरती यायचे. नवरी आणि संपूर्ण पोशाख घेऊन सन्मानित करण्यासाठी तालुक्याचे माजी सभापती आनंदरावजी हरगुडे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संपूर्ण पोशाख घेऊन सन्मानित करेल. तदनंतर या ठिकाणी नवरदेव मुलाला गंधर्वासाठी पंचायत समितीचे माजी सदस्य तुकारामजी वहिले आपणास विनंती, आपण नवरदेव मुलाला गंधर्वासाठी व्यासपीठावरती यायचे. तदनंतर या ठिकाणी सरस्वती नगरीचे उपसरपंच राजू अण्णा दरेकर आपणास विनंती, नवरदेव मुलाला गंधर्व सन्मानित करायचे. माजी उपसरपंचासाठी यायचे. प्रसिद्ध गाडा मालक दादा नाना दरेकर आपणास विनंती, नवरदेव मुलाला.
धोंडीभाऊ साकोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश साकोरे, बाळासाहेब साकोरे चेअरमन, तात्याभाऊ साकोरे चेअरमन आपणा करण्यासाठी मंचावर यायचे. नवनाथ शेठ कडगुड आपणास विनंती वराच्या. हरिभक्त परायण गणेश शेठ त्यांच्या समवेत आलेल्या पाहुण्यांना विनंती. संपतरावजी वावले दोन्ही मान्यवरांना विनंती वराच्या. दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती आपणास.
हा साखरपुड्यातील आणि हे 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 साखरपुड्यातील हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.